नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या 15% कमाल 1500 रुपयेपर्यंत वाढ करण्यासंदर्भात वित्त विभागमार्फत दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. या संदर्भातील सविस्तर शासन परिपत्रक या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. वित्त विभाग मार्फत दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की आदिवासी नक्षलग्रस्त भागात चांगल्या होतकरू व कार्यक्षम अधिकाऱ्यांच्या नेमणुकीसाठी मार्गदर्शक तत्त्वे सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक 6 ऑगस्ट 2002 नुसार निर्गमित करण्यात आलेली आहेत. सदरील शासन निर्णयामधील परिच्छेद 2 ब नुसार नक्षलग्रस्त तसेच अतिसंवेदनशील म्हणून घोषित केलेल्या आदिवासी भागात मुख्यालय असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्यांच्या मूळ वेतनाच्या 15% इतक्या किमान 200 रुपये व कमाल 1500 रुपये दरमहा या मर्यादेत प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय राहील असे नमूद करण्यात आले आहे. या अनुषंगाने सदर प्रोत्साहन भत्ता पाचवा वेतन आयोगाप्रमाणे देण्यात यावा अथवा सातवा वेतन आयोगाप्रमाणे अदा करण्यात यावा याबाबत मार्गदर्शन मिळण्याबाबत नागपूर विभाग व कोकण विभाग यांच्याकडून विनंती करण्यात आली होती. या अनुषंगाने आदिवासी व नक्षलग्रस्त क्षेत्रातील अधिकारी व कर्मचारी यांना प्रोत्साहन भत्ता अदा करण्याबाबत यापूर्वीच्या सर्व सहसंचालक लेखा कोषागार तसेच कोषागारांना सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे. त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.